काय करावं बाई, आत्ताशी माझा नवरा थोडासा वठणीवर आलाय आणि आता त्याला मस्त धडा शिकवलाय, आता चांगल्या मार्गाला लागलाय. कामं धंदे व्यवस्थित टायमावर करतो. मस्त आयडिया भेटली होती मला.
काय करते ग?
काय नाही बाई, बसले बस.
बरं, मी काय म्हणते तुला, माझं एक काम आहे तुझ्याकडे, करशील का?
हां. हां बोल ना बाई. मग करेल ना.
हां, पण अं, असं काम सांग मला जेणेकरून गुण आला पाहिजे.
आता काय काम आहे मला, ते काम तर कळू दे पहिलं.
हां, अगं माझा नवरा आहे ना, येतो खातो झोपतो, येतो खातो झोपतो, काहीच कामाचं नाही ग, काहीच काम करायला नाही म्हणून.
म्हणजे तुला बी माझ्या नवऱ्यासारखंच झालं का? माझ्या नवऱ्यासारखंच करतो का?
तुझ्या नवऱ्याचं कसं झालं होतं?
बाई माझा नवरा बी तसाच होता, तसाच होता.
हां
काम करत नव्हता, काहीच नाही, लक्ष देत नव्हता घरामध्ये, काय हाय नाही काहीच नाही.
हां हां हा, नुसता आराम.
फक्त त्याला आराम आवडायचा नाही का, नुसतं आराम, नुसतं आराम. आणि संध्याकाळी नुसतं आरामात खायचं आणि आरामात झोपायचं.
हम्म,
मग मी इतकी भारी आयडिया केली ना की तो माणूस असा वटणीवरच आला.
हम्म.
आता सकाळी उठायला का डबा उचलला का कामालाच पळतो.
काही आयडिया केली ग?
ती माझी आयडिया आता ती एकदम आतली बात आहे, ती मी अशी सर्वांना नाही सांगू शकत.
मला आता सांगशील?
बाई आता हा बघ, तुला सांगितलं ना परत तू तिसऱ्याला सांगशील.
नाही सांगणार.
हां हे बघ बरं का, कारण बाई माझा नवरा आता एकदम क्लिअर झालाय.
नाही. नाही सांगणार ना, सांग ना मला. हम्म,
मी फक्त ती बात तुलाच सांगते आता.
हम्म, हम्म.
हं? इकडं कर का
बापरे, असं करायचं?
ते ते करायचं. पाच वाजले की ते चालू करायचं.
हम्म. हां
संध्याकाळी सगळं कबूल करून घ्यायचं.
हां
हे करशील का हाच म्हणायला लावायचं, ते करशील का हाच म्हणायला लावायचं.
हां
त्याच्यानंतर नवरा बघ आठ दिवसात वटणीवरच आला पाहिजे.
हां, मग ते करायचं का आता?
हा एकदम मस्त करावं लागेल बरं का, एकदम ऍक्टिंग अशी करायची की खरं खरंच आहे का काय.
हम्म. हा,
हा तुझा नवरा बघ तीन दिवसातच कामालाच पळेल डायरेक्ट.
बरं ते तो प्रयोग करून बघते मग मी.
हा बा आता आठ दिवसापासून माझा नवरा एवढा क्लिअर झालाय ना, टायमावर पैसे, सगळं टायमावर भाजी पाला येताना एवढं प्रेम करतो माझ्यावर की बस आता.
हम्म? हां
हा तुला फोन करता की तुला काय खायला आणू.
हां हां.
आताच त्यांचं माझं बोलणं झालं, मला म्हणे काय आणू तुला खायला. मी सांगितलं संध्याकाळी जिलेबी घेऊन ये एक किलो. आता खाऊन खाऊन बघ कशी झाली मी.
बापरे, माझा नवरा नाही ना ग तसा मेल्या, निसता येतो खातो झोपतो, येतो नुसतं खात पडतं नुसतं.
तू ही आयडिया करून बघ, तू म्हणशील खरंच अक्काने काय सांगितलं.
हा ना, लक्षच देत नाही ना ग. बरं तू आता हे बोलली ना, ते करून बघते मी.
हां तू बघ, जर नाही नाही फरक पडला ना मग मला बोल.
हां, चाल, तुझी आयडिया भारी आहे आणि एक वेळेस करून तर बघते.
हां हां
हम्म?
कर, करून बघतो. हां हा हा आता बस थोडंसं पडते ना ग, आता काम आवरलंय, थोडा आराम करते.
चल येऊ का मम्मी? आराम चाललाय का तुझा आला? हां हां, चाल.
<coughs> जाऊ द्या, झालंय माझ्यानंतर तिचं भलं होऊ, तिला तरी गुण आला तरी मला बरं वाटेल. जाऊ द्या, बिचारी चांगली बाई आहे.
बाई काम नको काही नको, घेतलं पडून. आत्ता गणाला दाखवते मी काय ते.
आता सांगते मी आता काय काय नाही.
I I I I I I चला आता दोन तीन घास जेवा. ए, चांगलं रव रव करतो पडून पडून सारखं. झाला असं स्वयंपाक आता ना खाऊन घेतो दोन तीन घास आणि परत येऊन पडतो. झाला का स्वयंपाक? झाला अंजली?
हम्म
हं? काय झालं
हम्म हा,
अंजली? काय झालं तुला?
आईच्या पुढं बोलायचं नसतं, आईच्या पुढं बोलायचं नसतं.
हा आता कवापासून आई उतरली तुझ्या अंगात?
हम्म.
हा
आ, झाडाला त्रास द्यायचा नसतो.
अरे स्वयंपाक केला का नाही? नाही झाडाला नाही देत काय त्रास, फक्त स्वयंपाक पाणी करून द्यायचं मला नाही बा दुसरा काय त्रास देणार.
हम्म हम्म कसला स्वयंपाक?
मग आता काय उपाशी राहू का?
झाडाला त्रास द्यायचा नाही.
नाही नाही त्रास देणार. मग आई थोडी हवा खाली कर ना, मग स्वयंपाक केला का उजून तुझी हवा चढवू लागलंस तर.
हम्म. जास्त बोलायचं नाही. हम्म हम्म
नाही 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 बोलणार. आई तुझ्या पाया पडतो, हवा खाली कर, मला पोट वाचून मी पार पोटात कावळं कोकं सुटली.
हम्म. झाडाला त्रास देतोयस तू.
नाही देतो तो आई, आता नाही देणार, फक्त मी जेवणापुरतं फक्त.
हम्म. येऊन बाहेर पडतोस, कुठं पडतोस?
झोप लागलं मग आई काय करायचं?
हम्म. तुला, तू बालक आहेस, तुला सांगते मी, ते झाडाचे पाय दाब.
दाबीन दाबीन आई दाबीन दाबीन जरूर दाबीन.
हम्म. ती जे सांगेल ते करशील.
करीन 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 आई करीन.
हम्म.
अरे बरं झालं माझ्या घरात देव उतरला.
हम्म. तू सर्व आणशील ती.
हवा खाली करा ना तुमची.
हम्म. कसली हवा खाली करू?
अगं आई मला भूक लागली बालकाला लई.
हम्म.
हा आईला आता रे मग आई आता नाही का ना खरं, आता गेला शिरपतराव जेवण वाचून मिळाला आता.
नाही. अं, तू घरात त्रास देतोस.
नाही नाही देत आई, इडून पुढं नाही देणार त्रास.
आ.
तू मस्ती ते काम आहे का नाही? मस्ती ते काम आहे का
तू घ नाही.
आई? आई हात पाय दाबीन दाबीन मी
तू घ- झाडाचे सर्व काम करशील का?
करीन करीन आई, सगळं करीन, मशीन ते करीन आई,
आ, तू घरात साडे वगैरे भांडे वगैरे सर्व काम करशील का?
सगळं करीन आई. आता मी आता आता लगेच भांडे जाळीन येतो बाहेर.
आ, आ. तू झाडाचे पाय दाबशील का?
दाबीन आई दाबीन ना दाबीन ना दाबीन आई दाबीन ना.
आ, आ. झाडाला कसली त्रास देणार नाही ना तू?
कोडलाच नाही कोडलाच नाही आई, पार झाड झाडांना सांगायचं मी ऐकायचं, परत हवा खाली करा आई.
आ, आ. तू कामाला जाशील का?
जाईन जाईन आई, मी आता झोप नाही, फक्त झाडाला नको व्हायला त्रास.
आ. झाडाला त्रास नाही होणार बालक.
नाही नाही आया बाई, मी कान पकडतो तुझ्या पुढं, तू म्हणशील ते मी ऐकलं तयार आहे आता.
तू सर्व काम करून घेशील घरात.
सगळं सगळं आई मशीन ते पार पार बाथरूममध्ये सुद्धा पाणी मीच टाकीन.
हा, हा चालल, माझ्या झाडाला त्रास देऊ नकोस.
हं? नाही नाही लगेच बिलकुल नाही आई.
हा,
अं, आई घे ना खाली करून झाड.
हा, हा, हा.
हां आई, अं, तुला काय काय खाद्य लागन आई? बरं झालं भाऊ केली आई. ऐ अंजली, अंजली, का पण तुझ्या अंगात यायला लागलं का? आई ना म्हणली तुला भांडे घासावं लागतील, तुला स्वयंपाक करावं लागन, तुला कामाला जावं लागन आणि झाडाला काय बोलायचं नाही.
हा.
मी सगळं माफ केलं भाऊ कान धरून.
अच्छा, आईनं असं सांगितलं का?
हां हां, पार हातपाय सुद्धा दाबाय, साड्या सुद्धा धुवायची.
मग? हा.
मी केलं कबूल.
हम्म.
अंजली तुला का मी सगळं देवा का कबूल केलं. म्हणलं मी साड्या धुईन, भांडे धुईन, पार बाथरूममध्ये पाणी टाकीन, सगळं मी काम करीन.
हम्म. मग आईसाठी आहे ना तर करावं लागेल हा. आईनं जे जे सांगितलं ना.
न- नाही पण आ- आपल्या घरात देव आलाय ना, हेच लय भाग्याचं झालं. आता उद्यापासून आहे ना, उठलं का सुटलं मी काम, उठलं का सुटलं मी काम, आता घरी थांबणारच नाही.
हो.
हां,
उठलं का सुटलं कामाला जायचं, घरी थांबायचं नाही.
सातला कामाला गेलो, संध्याकाळी सातलाच घरी येणार.
अं, आई येते म्हणून घरात त्रास द्यायचा नाही.
नाही बरोबर बरोबर.
हा. बरं, मग आता मग आता चहा वगैरे ठेवा, लय अंग दुखू राहिलं.
मग आता मी जातो, ठेवतो ना.
हा चालेल, मला चहा आणून दे.
हा,
अरे बापरे. आ,
साखरेचा करू का बिगर साखरेचा करू?
आ साखरीचा.
वैताग झाला बा आता का नाही.
हम्म. अन दुधाचा मस्त दुधाचा ठेवा.
हां हां,
हा सांगितलं नाही म्हणा. काय करा.
मी काय म्हणतो अंजली, दहा रुपये दे ना.
हम्म. आता पैसे बी मागायला लावले काहीनं.
पिशवी आणली असती ना आईला ते.
अगं बाई अगं बाई बाई अंजली, बरं आहे ना?
हा हा बरं आहे, ये ना.
दाजी कुठे आहे?
ते काय ते चहा ठेवताय, ये बस.
चहा ठेवतोय.
चहा ठेवताय का?
दोन कप ठेवा.
हां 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 हां, बरं बरं.
माझ्यासाठी पण ठेवा एक कप.
हा बोल.
अगं बाई बाई बाई, बरं आता कसं आहे?
बरं आहे बरं आहे.
हा, म्हणजे सगळं क्लिअर झालं काय?
ते काय चहा ठेवताय ना. हा.
हा, किती दिवसात
हम्म.
हं, हं. घ्या.
लगेच ये बाय.
कामावर आले का?
नाही, चालू आहे कामाला.
म्हणजे चहा देऊन जाताय का?
हां चा
एवढा फरक?
बरं कामावर चाललंय का?
बस संध्याकाळच्याला काम भाजीला.
संध्याकाळी आणा मस्त मच्छी बिच्छी मटन बिटन आणा.
मग पण मग आपल्या घरात ते आई आली मग मच्छी खाते का आई?
हा मग चालतं.
बरं काय
चहा घे बाई, तू चहा घे.
हा चहा घेते ना.
येऊ का मग?
नाही बाई, तुमचा फरक पाहून आहे ना मला खरंच असं एकदम
ए, लवकर या.
हां हां.
फरक पडला ना? पडला. बघितलं ना माझी आयडिया कशी.
हा मस्त होती तुझी आयडिया बरं. लगेच.
आता बघितलं लगेच नवऱ्याने चहाचा कप हातात दिला.
हा मग नाही नाही.
आधी तुझ्या नवऱ्याने कधी दिला का? कधीच नाही दिला. माझा नवरा मला ना आता एवढ्या पंधरा वर्ष झाले आमच्या लग्नाला, कधीच माझ्या पुढे झुकला नव्हता.
हां तुझी आयडिया आहे ना एकदम कमाल केली हा, एकदम भारी झाली तुझी आयडिया.
असं लागतं माणसाला वटणीवर आणायला ना, असं लागतं.
हा ना. बरं मी तुला काय म्हणते, आता पुढचं कसं करायचं ग?
हा आता पुढचं काहीच नाही, तुझा नवरा एकदम सरळ तर सरळच, कायमचं सरळच.
हा ना.
परत काय हालचाल केली का तसंच करायचं, परत हालचाल केली का तसंच करायचं. हा आणि आणि किती जरी विचारलं ना कोणची देवी आहे, नावच नाही सांगायचं.
हा, परत अंगात. हा बरं, काय म्हणते आता पुढचं नियोजन सांग मला, काय काय नाही ते.
तुला काय सांगितलं, एक बार झालं नाही परत अजिबात होणार नाही.
हम्म. हम्म.
आता सरळ तर सरळच.
हा.
अगं माझा नवऱ्याने पंधरा वर्षात कधी कामाला गेलेलं नाही, मी पंधरा दिवसात नवरा वटणीवर आणलाय.
नाही. हा.
हां, मला बी असंच माझ्या मैत्रिणीनं आयडिया दिली होती, पण एकदम ही आयडिया एकदम साधी आणि सोपी आहे.
हम्म हम्म.
आणि वरतून दारू प्यायचा, आता दारूसुद्धा बंद केली.
हा ना.
हां, नाही तर कधी मला एक रुपया बांगड्याला देत नव्हता, आता रोजचा पैसा माझ्या हातात.
हम्म. नाही, असं येत नाही आलं पाहिजे माणूस आता.
आता तुझा नवरा आहे ना, तू म्हणशील बाई काय जादू केली ताई, तो काय सांगितलं एवढं भारी मला, एकदम भारी.
हा ना.
तू म्हणशील खरंच एकदम फरकच पडला घरामध्ये.
हेच झालं पाहिलं होतं, कारण कसं आहे ना.
नाही आता होईलच बघ. अगं बाई मी तर एवढे लांब लांब देवधर्म केले, सगळं केलं, याच्याकडं जाय त्याच्याकडं जाय, कोणाकडंच फरक नाही पडला.
हम्म.
शेवटी माझ्या मैत्रिणीनं मला ही आयडिया दिली, तेव्हापासून आम्हाला फरक पडला. आणि तुला पण पडल.
आता तू ना मला ही आयडिया दिली ना, आता याच्यावर फरक पडलाच पाहिजे.
पडलाच. अ बघ चहा कधी केलती का तुला?
नाही, आता करून दिले.
आता चहा दिली ना, आता बघ संध्याकाळी सहा वाजता घरी आला की तेच करल, एकदम पुढं पुढं करल तुझ्या.
हां. हम्म. हा का?
हां, त्याची काहीच काळजी करायची नाही.
चालेल.
आणि जर नाहीच केलं, काय फरक वाटला आपल्याला, परत बोलवायची.
परत परत आपलं आपलं.
<laughs> समजलं?
चालेल.
हां चल.
तर मग जेवण करून जा ना मग.
नाही आता जेवण नाही, मी जेवण करून आले आता.
अगं स्वयंपाक करायला लावते ना त्यांना.
नको नको, आता ड्युटीवर गेले, कधी येईल कधी करल नंतर एखाद दिवशी येईलच मी, मधून मधून चक्कर मारत राहील मी.
स्वयंपाक करायला लावते ना अगं. हां हां हां.
तुमचं काय चाललंय काय नाही. हां, तू मला सांगत जाय काय चाललंय काय नाही. हां, येऊ मग मी?
चालेल. हो हो, चल ये.
ऐका आले होते बाई, तुझं काय चाललंय काय नाही बघायला, फरक पडला का नाही.
चल, मी येतीन तुला सोडायला. फरक पडला ग बाई लगेच.
शिरपतराव, काय झालं?
काय
लय तोंड बिन लय उतरून दिलं
बाकडे गेले
का बरं?
लय माझ्याकडे तुम्ही जेवायचं झोपायचं जेवायचं झोपायचं.
हां हा का?
पण काय झालं अलीकडे ना, मा बायकोच्या अंगात उतरलं देव.
हं. ये बाबा, कधीपासून?
आठ दहा दिवस झाले. तुला सांगतो, भांडे घासायचं काम माक, स्वयंपाकाचं काम माक, सगळं मजुरीचं काम माक.
हा हं.
आणि ती आता आहे घरातच आहे. बरं सवय नाही मला कामाची, जाम पडलो माहिती का.
हा का?
जेवण सुद्धा फार कधी सवय नाही यार लागून गेली माहिती.
यायला तो घरात बी दिवे आली. माझ्या घरात बी चार महिन्यापासून येते.
तुझ्या करताय परत तू परत तू आहे काम करण्यास सांगत
हा ना. अरे बाबा, सगळं झाड लोट भांडे धुणं सगळंच मलाच करावं लागू राहिलं. माझी लय आयुष्य तुझ्यासारखी.
बोम्या साड्या धुते ना ते काय सांगत.
तू रात्री उठले चार महिन्यापासून मी साडे धुऊ राहिलो.
हिला काय लफ लफडा काय आहे नेमका कडे?
साडीचं काय नाही, पर पर परकर धुवायला दिली ना.
जोपर्यंत आई नव्हती तोपर्यंत लय माझी होती माझीवाली.
नाही नाही मला पर परकर सुद्धा धुवायला दिली.
हे बाबा आईला काय भानगड रे. मी काय म्हणतो शिरपतराव, काही लफडा तर नाही वेगळं काहीतरी? हा तू एक काम कर.
काय माहित आता.
हम्म
नाही तिला आई म्हणते हे करशील का ते करशील, मी हा म्हणलो ना.
हम्म
आणि आई तेच करते, नाही केलं का लगेच हा उठते आई.
ये बाबा, अरे शंभर सारखं हो राहिलं.
ते आई नो दावती वाघ निवून दावती नो.
हा ना, बापरे.
आणि केलं का मग तेव्हा थंड होत. हात पाय दाबून द्यायची पडली सुट्टी.
थेट हातपाय म्हणजे शेम माझ्या घराची कहाणी हो राहिली तीच कहाणी तुझ्या घराची आली.
डोकं इचरून दे आहे,
मी सांगत नव्हतो लाजापाई कोणाला.
डोक डोकं इचरून डोकं इचरून दे, खोबरं त्याला चोळून दे, बांग पाडून दे, लय लय चटे.
बापरे, मला तर पाय दाबून द्यावा लागतं रात्रीचे.
मी मग दाबी जातो कोणाला सांगतो सांगा.
पाय आणि कंबर आणि जे नाही ते जे नाही ते दावा लागू राहिलं. हम्म हा का,
मी शेक देतो शेक, आजच्या डोक्याला शेक देतो फार.
बरं. म्हणजे आईला काहीतरी डोकं लावावं लागलं शिरपतराव बरं का, मला काहीतरी घोटाळा वाटू राहिला.
नाही नाही आईना जर काय वाढलं भेटलं नाही वाढले असते तर कितीतरी पैसे आले असते.
हां बरं, मा बायको तर नाही आले तुझ्याकडं?
नाही तिकडे नाही काय वाढलं.
हा हा, ते काम कर ना मग, एक काम कर ना, आपल्या श्याम्या नाही का, श्याम्याला फोन करून तुझ्याकडे पाठवून देतो मी.
काय
असेल त्याचं पाय ना, त्याचं बायकोचं काहीतरी प्रॉब्लेम झाला
आता मी नवीन हवा सांगा ना ते.
सांगाल ना मग, चालेल ना, प्रश्न मिटला ना, म्हणजे आपलं खरं आहे का नाही ते बी कळल.
खर्चा पैसे होती, खर्चा पैसे होती.
हां हा मग काय.
आई ना झाले बकर कोंबडी अंडे पिंडे खा हा खाते साहेब मी आपल्या भागात आहे
हां हा हा विषयच नाही. बरं चाल येऊ का, मला दोन धुवायचं राहून जायला अजून. आयला कंबरायला दुखायला आलं दोन धुवा तुला कंबर दुखू राहिलं.
मी या रात्री दोन साबण असावली तरी जुनं उरकलं नाही.
आयला नाही मला आता मला तेच करावं काहीतरी इलाज करावाच लागल, असं नाही चालणार.
गेले बार बाक बाकडे.
हां चल येऊ का मग.
हाय.
हो, राम राम.
राम राम.
काय हो, लई परेशान मी बी.
काय झालं?
अं, कुठे जाऊ म्हणते, बाबाकडे किंवा एखाद्या महाराजाकडे जाऊ का काय?
येडा झाला का तू?
अहो ते ते काय तिच्या ना बायकोच येत नाही ना.
इकडे तिकडे जाऊ नको.
हां,
आपल्या घरात नवीन हवा उतरली.
तुमच्या घरात?
म्हणलं जेव्हा लय पॉवरफुल लय पॉवरफुल.
आणि कधीपासून?
त्याला आता पंधरा पंधरा तीन वर झाले.
आई येते, आई येते का कोणती?
खर्च येईल थोडाफार उगून कारगत.
हां. हां, मी तर तिकडे पार याला जाऊ लागलो, न्याय डोंगरीला जाणार होतो.
हा तिकडे काय करतो?
इथं इथंच गावात आहे, मला माहीत नाही ना कधीपासून.
हा ओरिजिनल एकदम, ओरिजिनल एकदम
हां, येतं खरे का?
खरं म्हणजे
हो, ती पण एक जण मला बोललं कोणतरी, तिच्या अंगात देवी येते काय येते.
लय जबरदस्त लोक.
लय जबरदस्त.
बरं, काही पैसे द्यावे लागते का?
नाही काय की चार पाचशे रुपये काय तुला काय टाकायचं वापरू टाकायचं.
तुम्हाला द्यायचे का पैसे?
नाही मला काय करायचं आता.
पुढे द्यायचे.
हा
पण सांगाल का गुण येईल का?
गुण शंभर टक्के ना.
जाऊ का मग आजच जाऊ का आता लगेच?
नाही मी येतो ना संग मग चार पाच किलो आहे ना.
जायचं का सोबतच? हाय पै पैशाला काय कमी आहे?
नाही तिला काय कोंबडे बिंबडे लागला अंडे बिंडे लागले.
अहो दोन हजार रुपये गेले तरी चालेल, कोंबडी बी अंडे बी लागेल का?
किती?
दोन हजार रुपये.
अरे मग चाल
अहो बायको आली पाहिजे पण घरी.
चाल चाल
अहो लई फोन केली येतच नाही ना.
चाल चाल पाहू कसं तुला गुण येत नाही.
नाही नाही आलंच पाहिजे गुण.
तू बायको पाय ना पळत नाही पाय ना.
हो.
काय करावं बाई, गेले तर आहेत ते कामावर, आता काय होतं आणि काय नाही.
म्हणजे
हा आले हो बाई, आले आले आले. हम्म. हम्म.
बस चल तुला तुला
अ, हा.
आई
हाजूर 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 हाजूर
आई आई कल्याण करा माझं, माझी बायको गेली,
हम्म. कोण आले बालक? हा.
आई वरती बघा
हा, हा, हा,
बायको निघून गेली माहेरी, येतच नाही हो.
पैसे टाक ना भाऊ पुढे पैसे.
हा, हा, हा,
पैसे फोन पे टाकतो ना तुला, पाच सातशे टाकून
हा फोन पे टाक पाच सात टाक.
हा,
देतो.
आई पाच सहाशे दाक्षिणा दिली चला बोला.
नाही मी तुमच्या टाकतो ना फोन पेवर. ओ आई गेली, ओ आई माझी बायको कधी येईल सांगा हो.
हा, आई आ- आई कुठं गेली?
आई नाही, आई नाही, बायको गेली. आईला असं सांग, रडून सांगावं लागेल ना.
नाही काय नाही आता बस बस आता बस सांग नाही.
हा, मा माझ्या बायकोचं नाव सांगा ना तुम्ही, काय आहे ते.
हा हा
माझी बायको लई दिवस.
ए तसं नको आई आईच्या कानावर घातलंय ना आई सगळा खाना खुना सांगा नाही ती ती काही जलद हवा आहे ती का काय नकली हवा नाही.
हा हा मग कधी येईल सांगा ना.
हा.
अरे गाडीवर मी मी सांगतो ना तू थांब ना.
हा
आई हिची बायको गेली पळून ती किती दिवसामध्ये येईन ती काय नाव असेल तिला काय अडचण एवढं सांगा म्हणजे कसं आता ते लगेच दक्षिणा ठेवणार आहे पाच सहाशे रुपये.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला वेगळी देतो आणि त्यांना वेगळी देतो. आईला चेहरा दाखवत नाही का?
नाही आई संध्याकाळची मटणाची सोय होईना सांगा बरोबर चला संध्याकाळी काय रे हा होतं गेली काय
हा हा
हा.
का बरं?
आता कसं काय गेली? अहो माझं महत्वाचा विषय होता. आता हवा आणा उद्या जाऊ.
आई हवा आण
नाही, हवा गेली आता.
कशी हवा गेली वरती ना.
हा
अहो सांगा हो, बायको येणं झाली ना लई दिवस झाले ना.
अरे हवा का
नाही, हवा गेली आता.
केव्हा येईल मग? उद्या येऊ का?
हा हा.
बरं मी काय म्हणतो हे नाटक का कोण चालू केली तो
नाटक चालू केलं मी, तुमच्यामुळं करावं लागलं मला हे नाटक चालू.
कशामुळं?
लगे तुम्ही कोणाला घेऊन आले सोम्या गोम्याला?
अरे म्हणलं वरती ना.
म्हणजे खोटे आहे का सगळे? काय हो, आणि पैसे टाकले ना.
हा मग माझ्या नवऱ्याला सुधरायसाठी मी नाटक केलंय.
त्यानं फोन पे पाचशे रुपये मारून दिले
मला शालून सांगितलं असं असं कर म्हणून सांगतो नवऱ्याला.
चालूच आहे ना मग तू चूक नाही.
हा
तिचा नवरा मला येत म्हणत होता म्हणा मी पार हात पाय दाबून देतो डोकं दाबून देतो कंबर दाबतो चालेल.
मग तुमच्यामुळे हे करावं लागलं मला, नाही तर मला काय गरज पडली बरं?
म्हणजे तो नकली होता का हिच्या आईला मग रे भाऊ हिच्या चाललं रे.
हा
शालूच्या बँक आहेत त्यांच्याकडे जाऊ का मी?
हा हा त्यांच्या अंगात येतं.
तुमच्या नाही आहेत का मग?
नाही नाही.
अरे काय सांगत फिंगत आलं यांचं सगळं डोंग चालू होतं.
अरे काय आता मग?
थांब चला फोन करतो. हॅलो
तुझ्या बायकोला काय झालं बाबा?
अहो ते येतच नाही ना घरी. ते म्हणे आई आईचं आई सांगेल कधी येईल काय नाही.
अरे समा बघा अरे तुम्हाला तेच खरं झालं काय हवा काय ठेवा आल्या भाऊ हिने काम करते म्हणून मी ढोंग केलं होतं. तू ना तू आता हवा आली का तुझ्या बायकोच्या हातात चटका दे, चटका देऊन पाय. जर खरी हवा असेल तर चटका सहन करीन आणि जर न खोटी आवाज हात चटका सहन करणार नाही. माहिती पडलं पितळ उघडं तिथं काही नाही. आता तीन मग मी आता आहे ना मी कामाला जात नाही आता. नाही नाही हा बरोबर तसं करतो. हा ती तिचं काम करी माही मी मा काम करी. चाल तुझ्या बायकोचं ऐकू नको का आता.
नाही हो समा दादा, अंगात येतं त्यांच्या वाल्या, शालू दादाच्या अंगात येतं,
हा हा
त्यांच्याकडे विचारायला जाऊ का?
हा
शालू दिदीच्या.
अहो करा ना काम, नाही तर माझ्यासारखी ही पण निघून जाईल ना बायको.
मी त्याला मंत्र दिलाय, जर हवा असतो हात काय चटका बसणार नाही, कोणती ठेवायची त्याची ती सहन केली तर खरी हवा, नाही सहन केली तर कुठे हवा.
काय हं. पण माझी बायको अशीच काम करत नव्हती, निघून गेली ना, ही पण जाईल निघून.
अरे काय झालं तू तिला जीव लावायचं असं होट उठ इडून उठ आता आमचं
आता काय क- करायचं? पैसे द्या आता, पैसे द्या. तुम्ही आणलं ना आता बाबाकडे जा, इकडे लांब जातो तुम्ही.
दे तुला कधी
अरे बाबा शालू ताईच्या अंगात येतं जा.
शारदा इकडे जाऊ का?
हा शालू ताईच्या अंगात येतं.
तिच्या पाशी काय करू
पाचशे देऊन टाका मला. फोन पे करू,
पैसे देऊन द्यायचे ना मग, आता अंगात येतच नाही तर कशाला घेऊन यायचं?
फोन पे मारून दिली त्यांना.
फोन पे मार.
हा मग आणायचं खाय प्यायला. मग आता काय करू आता, गुमाना घरात कामं करायचे. हा
अरे चांगली वर्दी आणि ती दोन एक हजार वर्दी
नाही, मी जे सांगितलं ते घरात व्यवस्थित कामं करायचे आता.
दोन हजार हप्त्याचं काम झालं असतं सांगायचं काहीतरी तुझी बसती.
पण मी काय बोलली म्हणजे सांगायचं नव्हतं का? माझ्या अंगात येतं बा सांगायचं होतं का?
हा मग मी आणलं ते गिऱ्हाईक उचलून त्याला दुसरं गिऱ्हाईक आलं असतं, गर्भाचा धंदा चालला असता आपला.
हा का?
नाही हा आता येतोय, आता मोकळी होऊन चल.
मग या ना मग, मी इथंच घुमत बसते मग. घेऊन या ना मग, कोणाला घेऊन यायचं तर मी घुमते ना.
आता नाही जमणार, चल आता तू सगळ्या गावात सांग हवा खोटी चल.
हा का?